ही संक्रांतीची सुंदर पारंपरिक कथा. संक्रांतीची कथा खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. सूर्यदेव दरवर्षी मकर राशीत प्रवेश करतात, तो दिवस म्हणजे मकर संक्रांती. या दिवशी सूर्य उत्तरायण होतो आणि पृथ्वीवर शुभतेचा, ऊर्जेचा आणि नवचैतन्याचा प्रारंभ होतो. पुराणकथेनुसार संक्रांती ही सूर्यदेवांची कन्या मानली जाते. संक्रांतीचा विवाह राजा मकराशी झाला, म्हणून या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. सूर्यदेव या दिवशी आपल्या कन्येला भेटायला जातात, म्हणून हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. याच दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांच्या घरी भेट देतात. सूर्य आणि शनी यांच्यात मतभेद असले तरी संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव शनिदेवांकडे जाऊन संबंध सुधारतात. त्यामुळे हा दिवस वैमनस्य विसरून नाते जपण्याचा संदेश देतो. शेतीप्रधान भारतात संक्रांतीला फार महत्त्व आहे. शेतकऱ्यांचे पीक तयार होते. तीळ, गूळ, ऊस, धान्य यांचा सन्मान केला जातो. म्हणूनच लोक एकमेकांना म्हणतात, "तीळगुळ घ्या, गोड गोड बोला." याचा अर्थ जुने राग विसरून गोडीने नातेसंबंध जपा. पतंग उडवणे म्हणजे आनंद, स्वातंत्र्य आणि आकाशाएवढी स्वप्ने पाहण्याचे प्रतीक मानले जाते. संक्रांती आपल्याला शिकवते अंधारातून प्रकाशाकडे, कटुतेतून गोडीकडे आणि निराशेतून आशेकडे जाण्याचा मार्ग. संक्रांतीचा सण म्हणजे नवा आरंभ, नवी ऊर्जा आणि नवे नाते.